लक्ष्मण हाके यांनी त्यांच्या जिभेला आळा घालावा, अन्यथा त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही. स्वराज्य जिल्हा प्रमुख रुपेश नाठे यांनी दिला इशारा. लक्ष्मण हाके यांनी त्यांच्या जिभेला आळा घालावा, अन्यथा त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, असा इशारा स्वराज्य जिल्हा प्रमुख रुपेश नाठे यांनी दिला आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
सर्वप्रथम मला त्या लक्ष्मण हागेला सांगायचंय की तुझी जीभ जी वळवळ करते ती कुठेतरी थांबव. बोलतो कोणावरती, आपली पात्रता किती याचा विचार करा. आपण छत्रपतींवरती बोलतोय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या 13व्या वंशजांवरती बोलतोय, याचा आपण भान ठेवावं. तुम्ही कोणाला गडकोट किल्ल्यांबद्दल विचारताय हो? ज्या छत्रपती संभाजीराजेंनी त्यांच्या कारकिर्दीत फक्त आणि फक्त गडकोट किल्ले संवर्धन एवढाच विचार समोर ठेवून आजपर्यंत काम केलं, ज्यांच्यामुळे आज जो रायगड किल्ला आहे तो आपल्याला दिमाखात उभा दिसतोय. आज आपल्याला त्याच्या पायऱ्या चढता येत आहेत, ही कृपा छत्रपती संभाजीराजेंची आहे जो पुन्हा रायगड उभा राहतोय. जे राज्याभिषेक सोहळा आज साता समुद्रापार पोहोचला आहे, आज अनेक फॉरेनचे लोक त्या रायगडच्या राज्याभिषेक सोहळ्याला उपस्थित राहतात, ते छत्रपती संभाजीराजेंमुळे झालं. विशालगडावरचे अनेक अनधिकृत बांधकाम जे काढले गेले ते छत्रपती संभाजीराजेंमुळे झालं. त्या विशालगडाला पाय तरी लावलाय का तुम्ही? एखाद्या गडकोट किल्ल्यावरती तुम्ही गेलाय का? विशालगड तुम्ही बघितलाय काय? याचा विचार आधी करा. छत्रपतींचा एकेरी उल्लेख करताय ना, ती जीभ शाबूत राहील का याचा विचार करावा, मग पुढचं बोलायला सुरुवात करावी. कोणत्या ओबीसी समाजाचं तुम्ही नेतृत्व करताय हो? तुम्ही स्वतः ओबीसी आहात का? कुठेतरी फक्त ओबीसी समाजाचं नेतृत्व करण्याचं नाटक करायचं व दंगली घडवण्याचा प्रयत्न करायचा, ही जर तुमची भूमिका असेल तर हे छत्रपतींचे मावळे व स्वराज्य पक्षाचे कार्यकर्ते कदापि सहन करणार नाही. आज देखील छत्रपती संभाजीराजेंनी काय भूमिका मांडली की ओबीसी समाजाला जर आंदोलन करायचं असेल तर निश्चितपणाने करावं, संविधानिक मार्गाने करावं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार दिलाय त्या पद्धतीने करावं. पण तुम्ही काय करताय? तुम्ही फक्त मराठा समाजाला आरक्षण देऊ नका व मनोज जरांगे पाटलांनी जर आरक्षणासाठी चळवळ उभी केली आहे तर ती चळवळ दाबण्यासाठी तर तुमची भूमिका आहे, म्हणून तुमच्याबरोबर छत्रपती नाही. तुम्ही उद्यापासनं जर कुठलाही एखाद्या ओबीसी नेत्याने भूमिका घेतली असती का मी फक्त ओबीसीचं नेतृत्व म्हणून एखादी भूमिका मांडतोय, तर निश्चितपणाने त्या ठिकाणी देखील छत्रपती संभाजीराजांनी भेट दिली असती. परंतु तुमची भूमिका चुकीची आहे. तुम्ही फक्त पुरस्कृत व पाकिट घेऊन काम करणारा माणूस आहेत, म्हणून छत्रपती संभाजीराजे तुमच्या बरोबर नाही व अवघा महाराष्ट्र तुमच्या बरोबर नाही. वडापाव खाऊन उपोषण करणारे तुम्ही आणि तुमच्या मागे कुठून समाज उभा राहील, तुमच्या मागे कुठून छत्रपती परिवार उभा राहील याचा विचार करा. इथून पुढे बोलण्याचा प्रयत्न केला तर एकच सांगतो, हाकेंनी फक्त नाशिक जिल्ह्यात कुठेतरी येऊन दाखवावं, मग त्यांना सांगतो छत्रपतींचे मावळे काय.